अपहृत 12 वर्षीय मुलीचा 10 तासात शोध, कदीम जालना पोलिसांची कामगिरी. DYSP अनंत कुलकर्णी यांनी दिली घटनाक्रमाची माहिती. कदीम जालना पोलीस ठाण्यानं एका 12 वर्षीय अपहृत मुलीचा अवघ्या 10 तासात शोध घेऊन तिला सुखरूप पालकांच्या स्वाधीन केलंय. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली हा गंभीर गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय, ज्यामुळे पालकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी समीर कदीर पठाण, राहणार सुंदरनगर, चंदनझिरा, जालना यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांची 12 वर्षीय मुलगी 8 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता गुलाम नबी गुलाम रसूल प्राथमिक शाळेतून परत येत असताना तिला कुणीतरी अज्ञात इसमानं पळवून नेले असल्याची तक्रार त्यांनी दिली. या तक्रारीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 137(2) प्रमाणे अपहरणाचा गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जे. बी. शेवाळे यांनी तत्काळ विशेष तपास पथक तयार केले. पथकानं घटनास्थळाच्या आजूबाजूला आणि रेल्वे स्टेशन भागातील CCTV footage जमा करून त्याचं सखोल विश्लेषण केलं. गोपनीय बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी जालना रेल्वे स्टेशनजवळ असल्याची निर्णायक माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीनं पथक रेल्वे स्टेशनकडे रवाना केले. अत्यंत जलद आणि अचूक तपासानंतर पोलिसांनी त्या 12 वर्षीय मुलीला ताब्यात घेतले. गुन्हा दाखल झाल्यापासून केवळ 10 तासांच्या आत पोलिसांनी ही कामगिरी पूर्ण केली. सध्या पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या महत्त्वपूर्ण कामगिरीत पोलीस निरीक्षक जे. बी. शेवाळे यांच्यासह police head constable Sada Rathod, police constable Mateen Shaikh, police constable Sandeep Chavan, police constable Sadashiv Mutkule आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल कल्याणी भागवत यांनी मोलाची भूमिका बजावली. या कारवाईमुळे कदीम जालना पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या तत्परतेची छाप सोडली आहे. या संपूर्ण संवेदनशील प्रकरणाबाबत आणि कारवाईबाबत DYSP अनंत कुलकर्णी यांनी माध्यमांशी संवाद साधला. बघूया ते काय म्हणाले.
आपल्याकडं आज सकाळी 00:30 वाजता एक गुन्हा दाखल झालेला होता. समीर कदीर पठाण म्हणून आहेत, त्यांनी आपल्याकडं गुन्हा दाखल केला होता की त्यांची मुलगी गुलाम नबी गुलाम रसूल या शाळेमध्ये शिकते, उर्दू शाळेमध्ये शिकते ती, आणि 12:30 वाजता शाळेत गेली, ती वापस 4-4:30ला येणं अपेक्षित होतं, परंतु ती शाळा सुटल्यानंतर घरी परतलेली नव्हती. आणि मग त्यांनी आजूबाजूला नातेवाईकांकडे, मित्रमंडळीकडे शोध घेतला, पण ती मिळून आली नाही. म्हणून मग त्यांनी आज पहाटे 00:30 वाजताच्या दरम्यान आमच्याकडे येऊन गुन्हा दाखल केला. तर गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन 12 वर्षाची मुलगी असल्यामुळं गांभीर्याने शोधायला सुरुवात केली. आमच्या कदीम जालन्याची टीम, PI Shewale साहेब आणि त्यांच्याबरोबर सगळे DBचे कर्मचारी, त्यामध्ये राठोड आहेत आमचे, चव्हाण आहेत साहेबांचे रायटर, मतीन शेख, सदाशिव मुटकुळे आणि कल्याणी भागवत यांनी लगेच शोध घ्यायला सुरुवात केली आणि सातत्याने आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage, आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. मोबाईल तर काय मुलीकडे नव्हताच, त्यामुळं पारंपरिक पद्धतीने आम्ही बातमीदारही लावले आणि सगळ्यातून आम्हाला सकाळी ती रेल्वे स्टेशन परिसरात असल्याची त्यांना माहिती मिळाली गोपनीय माहितीदारामार्फत, बातमीदारामार्फत, आणि मग त्यांनी तिथं जाऊन मुलीला ताब्यात घेतलेलं आहे. आता पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही यामध्ये करत आहोत. अशा रीतीनं तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणपणे 8 ते 9 तासाच्या आतच आपण या गंभीर गुन्ह्याचा छडा लावलेला आहे आणि मुलीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही आता यामध्ये करत आहोत.